मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील कोलाड येथील आंबेवाडी बाजारपेठेतील बँक ऑफ इंडिया समोर दीड ते दोन फूट खोल खड्डा पडल्यामुळे वाहन चालक व प्रवाशांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्यामुळे या भागात वाहतूक कोंडी निर्माण होत असून अपघाताची शक्यता वाढली आहे. दोन दिवसांपूर्वीच एक मिनी डोअर या खड्ड्यात सापडून पलटी होण्यापासून थोडक्यात बचावली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठा अपघात टळल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हा खड्डा सिमेंट कॉन्क्रीटने भरून तात्पुरती तरी उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महामार्गाचे काम दीर्घकाळ प्रलंबित राहिल्यामुळे महामार्गालगतची गावे, ग्रामस्थ, हॉटेल व्यावसायिक, किराणा दुकानदार व प्रवासी नागरिक हतबल झाले आहेत. या ठिकाणी दिवसेंदिवस वाहतूक कोंडी, पाण्याने भरलेले खड्डे आणि अपघातांच्या घटना वाढत चालल्या आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी एकमेकांवर दोषारोप करत बसले असताना नागरिकांच्या समस्या दुर्लक्षित राहिल्यामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.